छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे आणि उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना दुधाचा अभिषेक करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे मंत्रोच्चाराने पूजन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांना दुधाचा अभिषेक केल्यानंतर पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भगवा ध्वज फडकवण्यात आला. याप्रसंगी मराठा समन्वयक राजनभाऊ जाधव, भाऊसाहेब रोडगे, माऊली पवार, विनोद भोसले, बजरंग जाधव, प्रीतम परदेशी, ज्ञानेश्वर सपाटे, अंबादास शेळके, पंकज काटकर, विजय भोटे, विजय पुकाळे, अंबादास सकपाळ, जितू वाडेकर, संजय जाधव, लिंबाई जाधव यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.